नमस्कार मंडळी, दीपा केळकर दीपशब्दभूलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आरंभ अर्थात अक्षरपुष्पाने करू. आजचं अक्षर ध. आजचं अक्षर ध. धन्य या भूमीतील सर्वांचा एकच हा श्वास. धन्य या भूमीतील सर्वांचा एकच हा श्वास. आज आपण ऐकणार आहोत परत एकदा फर्स्ट पर्सन प्रिया तेंडुलकर, अनुवाद ललिता ताम्हणे. तर ऐकू.
मुलांचं संगोपन करणं सोपं नाही. दरवर्षी परीक्षांचा मोसम सुरू झाला की मला प्रश्न पडतो की नक्की कोण परीक्षेला बसतंय, मुलं की त्यांच्या आया? बहुतेक मुलांना कसलीही काळजी नसते, पण जवळजवळ सगळ्या पालकांच्या, विशेषतः आयांच्या चेहऱ्यांवर चिंतेचं जाळं पसरलेलं असतं. घरचं वातावरण एकदम गंभीर आणि उदास बनतं. परीक्षा होईपर्यंत TV बंद. तू नापास झालास तर जग हसेल आम्हाला, तू फर्स्ट क्लास मिळवलास तर मी तुला बाईक बक्षीस देईन. मुलांनी अभ्यासावर लक्ष केंद्रित करावं यासाठी आटोकाट प्रयत्न करणाऱ्या पालकांचे असे उद्गार घराघरात वरचेवर ऐकू येतात. माझ्या एका वकील मैत्रिणीने तिच्या मुलांच्या परीक्षा संपेपर्यंत घरातच ऑफिस थाटलं. एका डॉक्टर मैत्रिणीने महिन्याभरासाठी तिचा दवाखाना दुसऱ्या डॉक्टरला चालवायला दिला. बँकेत काम करणाऱ्या माझ्या एका शेजारणीने परीक्षेसाठी रजा घेतलेली आहे. माझे बहुतेक सहकलाकार स्त्रिया असल्यामुळे परीक्षांचे दिवस आले की सगळ्यांनाच रजेवर जायचं असतं. मुलांच्या आयुष्यातील अभ्यासाची सगळ्यात अवघड आणि महत्त्वाची जबाबदारी जर एकट्या आईची असेल तर मग वडील कशासाठी असतात? वडील रोजीरोटी कमावतात आणि आया घराची देखभाल करतात या म्हणण्यात आता काही तथ्य नाही, कारण आज बहुतेक आया नोकरी करतात. मुलांनी परीक्षेत चांगले मार्क मिळवले तर त्याचं श्रेय मुलांकडेच जातं, पण मुलांना चांगले मार्क मिळाले नाहीत तर मात्र दोष नेहमी आमचाच असतो, एक आई व्यथित सुरात म्हणाली. त्या काळात कितीतरी मदत योजना आणि व्याख्यान मालिकांचं पेव फुटतं. तुमच्या मुलाची परीक्षेसाठी तयारी कशी करून घ्यायची याविषयीचे कार्यक्रम TV चॅनल्सवर सतत दाखवले जाऊ लागतात. त्यांचे मित्र व्हा, पण अतिप्रेम आणि अतिकाळजीने त्यांना बिघडवू नका असं ते सांगतात.
<laughs> मला इतकं गोंधळायला झालंय. आपण सगळेच आपल्या मुलांवर प्रेम करत नाही का? पण अति म्हणजे नेमकं किती आणि पुरेसं म्हणजे तरी नेमकं किती? गोंधळलेल्या पालकांकडून ऐकू येणारी ही एक नेहमीची तक्रार. पालकत्वासंबंधीच्या टेलिव्हिजनच्या एका कार्यक्रमात नुकत्याच सहभागी झालेल्या एका निराश मनस्थितीतल्या आईने शिक्षण पद्धतीवर तोंडसुख घेण्याची संधी साधली. ती म्हणाली, आपल्या शिक्षण पद्धतीचा मी जो जो विचार करते तेवढं मला असं वाटतं की हा आता एक कारखाना बनलाय. आपली मुलं आणि पालक म्हणजे कच्चा माल आहेत आणि सरकारी, निमसरकारी आणि कोचिंगसारख्या क्लासेस, खाजगी शिक्षण संस्था म्हणजे जणू उत्पादक आहेत. या कारखान्यातून बाहेर पडणारा पक्का माल किंवा उत्पादन म्हणजे 10वी किंवा 12वी पास झालेले विद्यार्थी. यात काही चूक नाही, हे मान्य. शिक्षण हा एक व्यवसाय असू शकतो, पण त्यातून उत्पादन निर्मिती व्हावी अशी अपेक्षा असते. आपल्या शिक्षणाचे कारखाने त्यांच्या उत्पादनाविषयी खात्री देऊ शकतात? आपल्या 10वी किंवा 12वी पास झालेल्या मुलांना त्यांना हव्या त्या शाखेला प्रवेश मिळू शकेल? अर्थसहाय्य करणाऱ्या संस्था त्यांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी कर्ज देतील? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या 10 ते 12 वर्षांच्या शिक्षणाच्या कालावधीत विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा आणि तो किंवा ती ज्या जगात राहतात त्या जगातल्या निर्दय चढाओढीला तोंड देण्याइतपत ते सक्षम व्हावेत याच्याकडे किती लक्ष दिलं जातं? निकाल जाहीर झाल्यानंतर आपण किती आत्महत्यांविषयी ऐकतो किंवा पालकांना आणि विद्यार्थ्यांना या दुःखद अनुभवातून सावरण्यासाठी मदत करणाऱ्या किती संस्था उदयाला येतात? यावरूनच ही गोष्ट सिद्ध होते की ज्या मुलांच्या जीवावर हे शिक्षणाचे कारखाने फोफावतात त्या मुलांच्या मानसिकतेविषयी त्यांना काहीच देणं घेणं नसतं. एवढंच नव्हे तर हा सगळा खर्च करण्यासाठी जे पालक आपली अवघी उमेदीची वर्ष खर्ची घालतात त्यांचीही त्यांना पर्वा नसते.
माझ्या एका TV शोच्या लहान मुलांच्या एपिसोडमध्ये सहभागी झालेल्या 6 ते 16 वयोगटातल्या छोट्या वक्त्यांनी फार मजेशीर उपाय सुचवले. शाळा बंद करून टाकल्या पाहिजे, एक जण म्हणाला. आपण पालकांसाठी शाळा सुरू केली पाहिजे, दुसरा म्हणाला. तिसरा गरजला, परीक्षा घेताच कामा नयेत. 6 वर्षांच्या एका मुलाच्या बोलण्यामुळे तर सगळे चक्रावूनच गेले. माझे वडील इंजिनियर आहेत, पण ते मोबाईल फोन विकतात, कारण त्यांना नोकरी मिळू शकली नाही. आणि तरी ते मला सांगत असतात की नीट अभ्यास कर आणि इंजिनियर हो, खूप अभ्यास कर, वर्गात पहिला ये, मग आम्ही तुला सायकल देऊ. अभ्यास, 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 सगळे फक्त तेवढंच करायला सांग. कधी कधी असं वाटतं की त्यांना जर माझ्याशी असंच वागायचं होतं तर त्यांनी मला जन्मच कशाला दिला. आणखी एक मुलगा तक्रारीच्या सुरात म्हणाला, आपण मुलांना या जगात कशासाठी आणतो? पालक होण्याचं सुख हवं असतं, त्यांना लहानाचं मोठं करण्याचा आनंद मिळवायचा असतो, म्हणून की नाही? की आपल्या भविष्याची तरतूद करायची असते म्हणून आपण त्यांना जन्म देतो? पालकत्वासंबंधीच्या चर्चासत्रात एका लहान मुलांच्या मानसशास्त्रज्ञाने तिथे उपस्थित असलेल्या प्रेक्षकांना हा प्रश्न विचारला. समोरून उत्तर आलं, पण निदान स्वतःची तरी काळजी घेता यावी की नाही त्यांना? त्यांच्या भविष्याचं काय? सध्या अस्तित्वात असलेल्या शिक्षण पद्धतीखेरीज आम्हाला दुसरा काही पर्याय आहे का? असो, आपलं धोरण असो किंवा आपली शिक्षण पद्धती, अखेर मार्क, दर्जा आणि क्रमांक कितवा हे महत्त्वाचं. अख्खं जग पहिल्या दुसऱ्या क्रमांकासाठी रस्सीखेच खेळत असताना आपण आपल्या मुलांना कसं सांगणार होतो की त्याने किंवा तिने किती मार्क मिळवले यावर त्याची किंवा तिची किंमत ठरवली जात नाही. लहान मुलांचं संगोपन करणं हे आजच्या एवढं कठीण कधीच नव्हतं. पटतंय ना मंडळी? तर मंडळी, आजची दीपशब्दभूल हा चर्चेचा विषय, तेव्हा तुमची मतं अवश्य नोंदवा. कशी वाटली ते नक्की कळवा तुमच्या लाईक, कमेंट, सबस्क्राईब, शेअरमधून. धन्यवाद.